नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंग मध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे की सिडकोने इथल्या स्थानिक भूमिपुत्र जो आहे आगरी कोळी आणि कराडी समाजामधील आणि 12 बलुतेदार संबंधित त्यावेळचे 69 साली जेव्हा सिडको आली त्यांनी नवी मुंबई शहर वसवण्यासाठी इथली जी मूळ भूमिपुत्र ज्यांना आहे त्यांच्या जमिनी संपादित करून कवडीमोल भावाने संपादित करून आपण बोलू शकतो त्यांना प्रकल्पग्रस्त बनवलं. म्हणजे प्रकल्प इथं उभा राहिला, नवी मुंबई शहर सिडकोने उभा केला. नवी मुंबई शहर आणि पनवेल, नवीन पनवेल आहे, कळंबोली आहे, खांदा कॉलनी आहे किंवा या साईडला उरण आहे म्हणा, तर या उलवे आहे, तर असं शहर उभे केले, प्रकल्प बनवला आणि इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना प्रकल्पग्रस्त बनवलं. आणि आत्ताच याच प्रकल्पग्रस्तांना सिडको कशा प्रकारे मानसिक आणि शारीरिकरित्या त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत हे तुम्हाला सांगतो. सर्वांना माहिती आहे की मरण, मृत्यू जे आहे ते प्रखर सत्य आहे आपल्या जीवनामधील. आणि हे मृत्यू झाल्यानंतर आपण जेव्हा त्या व्यक्तीवर अंत्यसंस्कार करतो आणि अंत्यसंस्कार केल्यानंतर दशक्रिया विधी आहे, त्याच्यानंतर तिसरा आहे दशक्रिया विधी आहे, त्याच्यानंतर सावरण्यासारखा विषय असतो, कार्यक्रम असतो, त्याच्यानंतर 11वा असतो, काही लोक 13वा असतो, 21वा असतो, महिना असतात, असे काही श्राद्ध असतात. तर त्याच्यानंतर आता पितृपक्ष सुरू आहे, तर पितृपक्षाचे कार्यक्रम असतात. तर हे सर्व ज्याचा मृत्यू झालेला आहे त्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती देण्यासाठीचे हे काही कार्यक्रम असतात. आणि असेच कार्यक्रम राबवण्यासाठी नदी किनारी, ओढ्या किनारी किंवा पाण्याच्या बाजूला, खाडी किनारी, समुद्र किनारी त्यांच्या त्यांच्या कुटुंबियांकडून ते कार्यक्रम राबवले जातात. ते धार्मिक विधी जे आहेत, मी कार्यक्रम माफ करा, मी त्याला कार्यक्रम नाही बोलणार, धार्मिक विधी जे आहेत ते केले जातात आपल्या हिंदू धर्मामध्ये. मात्र हे धार्मिक विधी बेलापूर गाव, आग्रोळी गाव, शहाबाज, त्याच्यानंतर दिवाळा गाव या पंचक्रोशीमधले जे बेलापूर गाव आहे, बेलापूर गाव आणि पंचक्रोशीमधल्या गावातील नागरिकांना आता त्रास सहन करावा लागतोय. कारण आहे की सेक्टर 15 मध्ये जी जेट्टी आहे त्या ठिकाणी धार्मिक विधी करण्यासाठी म्हणजे मरणोत्तर जे धार्मिक विधी असतात त्या करण्यासाठीची जागा होती, एकमेव जागा होती. त्या ठिकाणी जाण्यासाठी जो रस्ता होता त्या ठिकाणी तो रस्ता आता पत्रे ठोकून अडवण्यात आलेला आहे. सांगितलं जात आहे की सिडकोने आणि महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाने ती जागा, संबंधित जागा जी आहे ती जागा कोणत्या तरी खाजगी प्रकल्पासाठी किंवा खाजगी बिल्डरला किंवा खाजगी व्यक्तीला दिलेली आहे, खाजगी कंपनीला दिलेली आहे. आणि त्या कंपनीने, त्या व्यक्तीने ज्या त्या संस्थेने त्या ठिकाणी आता पत्रे उभे केलेले आहे, ज्याच्यामुळे काय होत आहे की धार्मिक विधी, मरणोत्तर जे धार्मिक विधी असतात ते करण्यासाठी जो एकमेव रस्ता होता त्या ठिकाणी जाण्यासाठी, त्या ठिकाणी तो रस्ता आता ब्लॉक झालेला आहे. याबद्दल स्थानिक आमदार जे आहेत, आमदार भारतीय जनता पार्टीच्या, सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत मंदाताई म्हात्रे यांनी हा विषय उचलला. त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. त्यांनी निलेश राणे जी आहे, जे मंत्री आहेत बंदरे विकास विभागाचे, त्यांनाही पत्र दिलेलं आहे की या ठिकाणी धार्मिक विधी करण्यासाठी, मरणोत्तर धार्मिक विधी करण्यासाठी जे काही हिंदू धर्मामध्ये जे धार्मिक विधी करतात त्या करण्यासाठी ज्या जागेवर जाण्यासाठी एकमेव रस्ता होता तो आता बंद करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे नागरिकांना, विशेषतः बेलापूर गावातील, शहाबाज गावातील नागरिकांना, फणसवाडी गावातील नागरिकांना जे हिंदू धर्मी आहेत त्यांना धार्मिक विधी करण्यासाठी मरणोत्तर आपल्या नातेवाईकाच्या व्यक्तीच्या कुटुंबातील जेव्हा कोणता व्यक्ती मृत्यू पावतो त्याच्यानंतरचे जे धार्मिक विधी आहेत, तिसरा आहे, पाचवा आहे, दहावा आहे, 13वा आहे, 11वा आहे, 21वा आहे किंवा महिना आहे, तर असे धार्मिक विधी करण्यासाठी खूप अडचणी निर्माण होत आहेत. या संदर्भात आमदार मंदाताई म्हात्रे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे, सिडकोलाही सांगितलेलं आहे. म्हणजे सिडकोनेच दिले आहे, परंतु सिडकोला न लिहिता त्यांनी निलेश राणेंना लिहिलेलं आहे, जे मंत्री आहेत या विभागाचे, की सदर जे कुंपण घातलेलं आहे पत्र्याचं आणि त्याच्यामुळे जो रस्ता अडलेला आहे तो त्वरित बाजूला, तो पत्रे जे आहे ते बाजूला करावा आणि तो रस्ता मोकळा करावा, अन्यथा बेलापूर गाव आणि पंचक्रोशीतील जे ग्रामस्थ मंडळी आहेत ते आंदोलनाच्या तयारीत आहे आणि आंदोलनामुळे जे काही घटना होतील, जे काही मानसिक, आर्थिक, वित्तीय त्रास होईल प्रशासनाला, तर त्यासाठी जबाबदार जे आहेत ते सिडको किंवा संबंधित मुख्यमंत्री कार्यालय किंवा निलेश राणे यांचं मंत्रालय कार्यालय असेल, या म्हणजे प्रशासन जबाबदार असेल, त्यांनी सांगितलं. त्यांनी पत्रव्यवहारही केलेला आहे आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये ते मिटिंगही लावणार आहेत ग्रामस्थांची, असं कळालेलं आहे. तर आमची एवढीच मागणी आहे प्रशासनाला, सिडकोला किंवा मंत्रालयाला, मुख्यमंत्री कार्यालय किंवा निलेश राणे जे मंत्री आहेत त्या विभागाला, की ज्या ठिकाणी वर्षानुवर्षे, दशकानुदशके ज्या ठिकाणी बेलापूर ग्रामस्थ आपल्या कुटुंबियांच्या, नातेवाईकांच्या मृत्यूनंतर जे काही धार्मिक विधी करतात, धार्मिक कार्यक्रम करतात, त्या जागेवर जाण्यासाठी जो काही रस्ता, एकमेव रस्ता होता तो अडवण्याचा प्रयत्न होत आहे, तो बंद केला आहे, तर तो उघडण्यात यावा आणि कुठेतरी जो रोष आहे ग्रामस्थांचा या संदर्भात निर्माण झालेला तो कुठेतरी थांबवावा, अन्यथा येणारे जे काळ आहे, येणारे दिवस आहेत ते नक्कीच प्रशासनाला ग्रामस्थ जे आहेत ते तोडीस तोडी उत्तर देतील, तोडीस तोड उत्तर देतील आणि प्रशासनाच्या विरोधात आंदोलनही उभं करतील. कॅमेरा पर्सन अथर्वसोबत मी सुदीप घोलप, पालिका प्रशासनासाठी नवी मुंबई येथून.